Good morning everyone. सकाळ झालेली आहे, मस्त अशी थंडी पडलेली आहे. आज Sunday, पण तरीसुद्धा आज जरा लवकरच उठणं झालं. तसं म्हटलं तर संडेला मी थोडीशी लेट उठते. थोडंसं आठवड्याभरातून थोडासा आपल्याला आराम हवा आणि थोडं ट्युशन अँड cooking videos हे सगळून थोडंसं आराम पाहिजे माणसाला. तर मग मी संडेला थोडीशी लेट उठते. पण आता हल्लीचं जे शेड्यूल आहे ना ते असं झालेलं आहे की मुलांचं जे आहे, माझी आता मुलगी एक 12वीला आहे, सो तिचं हे क्लासेस वगैरे असतात, तर संडेला सुद्धा लवकर ठेवतात. आणि आज 7 वाजता क्लास होता, तर जावं लागलं म्हणजे तिला घेऊन. तर तिला घेऊन गेले, तर म्हटलं मग आज जरा थोडा मुहूर्त लावावा आणि आपण आज वॉकिंग करावी. सो आमच्या इथे एक वॉकिंग स्पेस आहे छान, तर तिथे मस्त जवळजवळ 1 तास आणि छान कोवळ्या उन्हात बसले, एवढं सुंदर वाटलं ना की तिथे बसले आधी मस्त छान मस्त ऊन घेतलं अक्षरशः, आणि मग नंतर वॉकिंग केलं. जवळजवळ 2 राऊंड मी फुल मारले आणि छान झालं. बरेच जुनी लोकं त्यावेळेस मला वॉकिंग करताना सुद्धा भेटली, तर मस्त वाटलं. आणि आता आलेली आहे मी घरी. सो घरी आल्यानंतर आता बाकीची कामं आवरायची आहेत आणि आज मेन म्हणजे Sunday असल्यामुळे आपल्याला करायचं आहे आज नॉनव्हेजचं जेवण. सो जायला लागेल आपल्याला पहिल्यांदा मच्छी मार्केटला. हे बघा छान असं ऊन आलेलं आहे मस्त, आणि थंडी म्हणतात ना अशी सकाळीच गेले ना तर एकदम गुलाबी थंडी मस्त. तर बाकीचे तर अजूनपर्यंत झोपलेले आहेत, कारण आता अप्रॉक्स वाजलेले आहेत 9. तर अजूनपर्यंत बाकीचे झोपलेले आहेत घरातले. सई मात्र गेलेली आहे क्लासला, जी दुपारी येणार आहे, टिफिन वगैरे घेऊन गेलेली आहे. आणि आता मी पहिले करते आंघोळ. आंघोळ झाल्यानंतर मस्त जेवणाचं बघावं लागेल, कारण आज पाहुणेसुद्धा येणार आहेत माझ्याकडे. तर काहीतरी स्पेशल बघूया काय बनवायचं ते, पण आधी जावं लागेल मच्छी मार्केटला, कारण Sunday फुकट घालवून चालणार नाहीये. सो चला स्टार्ट येऊन.
तर छान अशी मस्त आंघोळ झालेली आहे माझी आणि आत्ता केलेली आहे गरमागरम मस्त कॉफी. आज बरेच दिवसांनी असं खूप घाईघाई नाही आहे, तर छान असं कॉफीची मज्जा घेते, मस्त थंडी पडलेली आहे. आणि मग नंतर लागणार आहे इतर कामांना, कारण की आज करायचं नॉनव्हेजचं जेवण आणि भाकरी लागणार आहेत त्यासाठी. सो तांदळाच्या भाकरी करणार आहे, पण त्याच्या अगोदर मी आलेली आहे मार्केटला. सो मार्केटला इकडे इकडे फिरले बऱ्याच ठिकाणी, मच्छी तर भरपूर होती पण महागसुद्धा आणि फ्रेश मिळायला पाहिजे. तर मी हे बाहेर बसलेले आहेत, मी आतमध्ये जे मार्केट आहे जिथे आतमध्ये बसतात बांधलेलं मार्केट जे आहे तिथे गेले आणि एकीकडे मला पॉपलेट दिसले हे मोठे, तर हे मी पॉपलेट घ्यायचे होते, तर त्याला किंमत केली पण तिने किंमत थोडीशी जास्त सांगितली. मग म्हटलं चला दुसरीकडे फिरून बघूया.
माकडी ताजी आहे का?
तर मला माकया दिसल्या आणि मग माकयांची किंमतसुद्धा त्याला विचारली की बाबा किती आहे, तर मग विचार केला की नको माकया परत मग बघूया काय पुढे दुसरं काही मिळतंय का. आणि मग असं करून मग तो बराच मला मस्का लावत होता की बाबा माकळी घ्या किंवा ते हलवा कापून ठेवला होता त्याने, पण आम्ही कधी खात नाही शक्यतो हलवा, तर मग मी तो हलवा नाही घेतला.
खात नाही ना, भीती वाटते बाई.
म्हणजे तो बराच वेळ सांगत होता की घे तू, पण नाही घेतलं मी. शेवटी हिच्याकडे मी एक पॉपलेट घेतलं आणि 2 कलेट घेतले. तर कलेटही खूप टेस्टी लागतात. तर मोठे होते आणि हे 3 मला टोटल तिने जवळजवळ 1100 रुपयाला 3 अशा प्रकारे दिलं. ओळखीची होती म्हणून थोडेसे कमी केले, अदरवाईज इतरांकडनं थोडेसे जास्त घेतात असं मला वाटतंय. माहिती नाही की नक्की मला तिने <laughs> रिजनेबल प्राईसमध्ये दिलं आहे की नाही दिलं आहे, हे नक्की कमेंट करून सांगा. पण ताजे होते छान, कलेट आणि पापलेट दोन्हीसुद्धा ताजे होते. तर हे पापलेट आहे, ते सुद्धा कटिंग करून आणलेलं होतं मी. आणि ह्याची जी डोकी आहेत ना ही साईडला काढलेली आहेत मी, ह्याच्यापासून थोडासा रस्सा वगैरे बनवेन. हे जिताळ्याचं मला पोटगळ मिळालं होतं, थोडं घेतलं कारण की छान लागतं, रस्सा वगैरे असेल ना पोटगळाचा खूप छान लागतो. तर हे पोटगळ आहे. आणि प्लस मी हे सुद्धा आणलं होतं, बांगडे जे असतात ना ते बांगडे आणले होते, तर ते सुद्धा कट करून असे अख्खे फ्राय करणार आहेत. तर थोडं आज जरा जास्तच झाली मच्छी, कारण की पाहुणे येणार आहेत. एक साईडला रश्श्याची तयारी करायला घेतली. हा लसूण फक्त जास्त चेचून घेतलेला आहे मी, भरड थोडंसं वाटून, म्हणजे मिक्सरमध्येच वाटलं आहे पण भरड वाटलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा कांदा, टॅमॅटो, सॉरी कांदा नाही टाकलेला आहे, टॅमॅटो टाकलेला आहे आणि मसाले टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि मग ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कोकमाचं थोडंसं एक बुटूक टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि मग नंतर जे पापलेट आणि कलेटचं जे डोकं होतं ते ह्याच्यामध्ये मी सोडलेलं आहे. सो असं लसणाचा रस्सासुद्धा खूप छान होतो. आणि मच्छी तळायचीसुद्धा तयारी करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये लसूण आणि मिरची थोडीशी आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली होती आणि बाकी मसाले टाकलेले होते आणि थोडंसं भाकरीचं पीठ. आणि मग ह्याला थोडंसं मॅरिनेट करण्यासाठी मी आधीच करून ठेवलेलं आहे, म्हणजे तोपर्यंत माझा रस्सा वगैरे होईल आणि मग नंतर थोड्या वेळाने गरम गरम तळू. तर पाहुण्यांची व्यवस्था मस्त केलेली होती आणि हा आजचा अर्धा दिवस जवळजवळ माझा हा अशा पद्धतीने गेलेला आहे. तर आता बाकीचं पाहुणे येण्याची वाट बघणार आणि मग नंतर तेव्हा गरम गरम तळणार. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.